shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर निंबळक रस्ता अपघातात जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. सावित्रा एकनाथ नरवडे असे मयत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन जुलै रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास निंबळक परिसरात रस्त्यावरील अपघातात सावित्रा नरवडे गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असताना दहा जुलै रोजी सकाळी नऊ वीस वाजता त्यांचा मृत्यू झाला. या घटनेबाबत रुग्णालय प्रशासनाच्या सांगण्यानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार भागवत करीत आहेत. महिलेला तिच्या पतीने मारहाण केली तर सावत्र मुलांनी फोनवरून शिवीगाळ करत दमदाटी केली. कौटुंबिक मालमत्तेच्या वादातून हा प्रकार घडला असून या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायरा बादशाह शेख यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार दहा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. पती बादशाह मोहम्मद शेख, सावत्र मुलगा शहाबाज बादशाह शेख व अल्फिया शहाबाज शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. फिर्यादी या पती बादशाह याला म्हणाल्या, तू सावत्र मुलगा व सून यांच्या नावावर घर व जागा केली, तसेच सावत्र मुलीच्या नावावर घर केलं आहे. तुला माझ्यापासून एक मुलगी आहे, तिच्या नावावर देखील काहीही कर असं म्हणाल्या. राग आल्याने बादशाह शेख याने संतापून तिला शिवीगाळ करत दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. औषध घेण्यासाठी बाहेर गेलेल्या एका युवकाला भरधाव व निष्काळजीपणे आलेल्या कारने धडक दिल्याची घटना सावेडी उपनगरातील निर्मलानगर परिसरात घडली. या अपघातात आर्यन गजेंद्र राशीनकर तपोवन रस्ता हा जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना पाच जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. आर्यन राशीनकर हा त्याच्या दुचाकीवरून औषधे आणण्यासाठी श्रीराम चौकात जात असताना निर्मला नगर येथे मूळ त्याच्या बंगल्याजवळ समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारने त्याच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. अपघात इतका जोराचा होता की आर्यन काही फूट लांब फेकला गेला. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना स्थानिक नागरिकांनी त्याला थांबवलं. जखमी आर्यनला तत्काळ मदत करून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आर्यनच्या जबाबानुसार चालक श्याम सुंदर गोरखनाथ पवार यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारे दिल्ली गेट व नीलक्रांती चौकातील दोन कारखाने पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने उद्ध्वस्त केलाय. यात तीन पूर्णांक एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चौघांना ताब्यात घेण्यात आलाय, तर एक जण पसार झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात एकूण पाच जणांवर दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिल्ह्यात एका वर्षासाठी हद्दपार केलेल्या एक गोवंशीय जनावरांच्या कत्तलीसारख्या गंभीर गुन्ह्यात गुंतलेल्या सराईत गुन्हेगारास एमआयडीसी पोलिसांनी लामखेड चौकातून रंगेहात ताब्यात घेतला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली होती की वसीम कादिर कुरेशी हा लामखेड चौक परिसरात आहे. या माहितीनुसार पोलिसांचे पथक त्वरित घटनास्थळी पोहोचले असता संशयित आरोपी पोलिसांची चाहूल लागताच पळून जाऊ लागला. पोलिसांनी पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलाय. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.